अहमदनगर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अहिल्यानगर इथं विचार भारती आणि उत्कर्ष फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अहिल्यानगर इथं विचार भारती आणि उत्कर्ष फाउंडेशन यांच्या वतीनं सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीराम चौक येथून पारंपरिक मिरवणूक काढत पाईपलाईन, भिस्तबाग चौक, कुष्ठधाम रोड, प्रोफेसर कॉलनी चौक, चौथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, दिल्ली गेट, चितळे रोड, नवी पेठ, पाचपीर चावडी, माळीवाडा, मार्केटयार्ड चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या मार्गावरनं मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये महाराष्ट्रातील लोककलावंत धनगरी ढोल पथक, आदिवासी होळी नृत्य, आदिवासी कावड नृत्य, आदिवासी गौरी नृत्य, आदिवासी टिपरी नृत्य, आदिवासी फुगडी नृत्य आदी सादर करत नगरकरांची मनं जिंकली. ठिकठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या माध्यमातून आपली संस्कृती जोपासली जात असते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव नगर शहराला देण्यात आलं असून आता आपलं शहर अहिल्यानगर म्हणून ओळखलं जाणार आहे. त्यांचं कर्तृत्व महान असून समाजाला नेहमीच प्रेरणा देणारं आहे. समाजात बदल घडवून आणण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी सांस्कृतिक, धार्मिक परंपरा आणि आर्थिक विषयाची सांगड घालून प्रयत्न केलं, असे प्रतिपादन सांस्कृतिक महोत्सव समितीचे कार्याध्यक्ष माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अहिल्यानगर येथून विचार भारतीय उत्कर्ष फाउंडेशन यांच्या वतीनं सांस्कृतिक महोत्सवानिमित्त पारंपरिक शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक महोत्सव कार्याध्यक्ष माजी महापौर बाबासाहेब वाकळे, निमंत्रक बलभीम पठारे, विचार भारतीय अध्यक्ष अरुण कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, रवींद्र मुळे, सुधीर लांडगे, प्रसाद सुवर्णपटकी, अशोक गायकवाड, अनिल धवण, अरविंद मोहिते, राजेंद्र पाटील, राजेंद्र पाचे, चंद्रकांत तागड, डॉक्टर अशोक भोजने, इंजिनियर राजेंद्र तागड, डॉक्टर मीनाक्षी करडे आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बलभीम पठारे, निमंत्रक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी सांस्कृतिक महोत्सव, अहिल्यानगर. अहिल्यादेवीच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त आणि अहमदनगरचं नाव आपल्या आपल्याला प्रौढाने इथून पुढे अहिल्यानगर घेता येणार आहे, या आनंद प्रित्यर्थ आपण इथे एक शोभायात्रा आयोजित केलेली आहे. या शोभायात्रेमध्ये सगळ्या गोष्टीला फाटा देऊन लोककलावंत आपण महाराष्ट्रातून बोलवलेले आहेत.
आणि त्याची अशी एक सगळं ही शोभायात्रा पूर्ण नगरभर जाणार आहे. फक्त शोभायात्राच नाही तर दुपारी तीन नंतर आपल्या माऊली सभागृहामध्ये विविध सांस्कृतिक महोत्सवही साजरा होणार आहे. तमाम नगरकरांना नम्र विनंती, आपण या आनंद सोहळ्याला हजर राहावे.
सांस्कृतिक कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. खरोखरच हा स्तुत्य कार्यक्रम आहे आणि यातनं एक एकात्मतेचं, जनजाती बांधवांचं, हिंदू समाजाचं एकात्मतेचं एक प्रतीक, एक उदाहरण चांगलं आपण समाजासमोर उभं करतोय, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
शहराचं नामांतर अहिल्यानगरी म्हणून झालेलं आहे. एका अर्थाने देशाच्या स्वातंत्र्यानंतर मानसिक गुलामगिरीतून मुक्ततेचा एक मार्ग जो सापडलेला आहे, त्यामध्ये आता अहिल्यानगरसुद्धा सहभागी झालेला आहे. योगायोग असा आहे की यावर्षी अहिल्यादेवींची तीनशे वीस शताब्दी वर्षे आलेलं आहे. या निमित्ताने देशभर अहिल्यादेवींच्या चरित्राच्या माध्यमातून महिला सबलीकरणाचा, मातृशक्तीचा जागर संपूर्ण देशभर होणार आहे. याचाच आता आपण सगळेजण बघतो आहोत एक प्रचंड भव्य शोभायात्रा, ज्या शोभायात्रेमध्ये लोकजीवन आणि लोककला याचं प्रदर्शन होत आहे.
आज अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आज अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी होत आहे. आज आपण पाहता विविध प्रकारचे कलाकार, हे आदिवासी ग्रुप असेल, कोळी असेल, असे विविध सहा सात प्रकारचे नृत्य आणि मिरवणुकीच्या मार्गाने आपण नगर शहरामधनं ही भव्य दिव्य अशी मिरवणूक काढत आहोत. आणि एक अहिल्यादेवींचं जे आपल्या समाजासाठी कार्य आहे, त्यांनी जे आपल्याला चांगलं कार्य करून दिलंय, त्याचं एक आज नगरला अभिमान मानावा असं कार्य आपण नगर शहरामध्ये करत आहोत. नगर शहराला जे अहिल्यादेवींचं नाव देण्यात आलेलं आहे त्याचा उत्साह समाजामध्ये असेल, इतर सर्वांमध्ये असेल, अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये आज ही जयंती साजरी होत आहे. यामध्ये विविध प्रकारचे लोक सहभागी झालेले आहेत.
N T V news Marathi, Ahmednagar.